मखमलाबाद रोडवरील वडजाई माता नगर तसेच महादेव कॉलनी लेन नंबर तीन या ठिकाणचे रस्ते पूर्णपणे खड्ड्यात गेलेले आहे. हे रस्ते डांबरीकरण नाही, त्याचप्रमाणे खडीकरण देखील झालेले नाही. त्यामुळे या ठिकाणी खड्ड्यामध्ये व चिखलामध्ये अनेक मोटरसायकलस्वार पडतात. तसेच शालेय विद्यार्थी सकाळी शाळेत जात असताना पूर्णपणे चिखलाने माखतात. विद्यार्थ्यांचे व नागरिकांचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल होत आहे. महानगरपालिकेचे या भागाकडे सर्रासपणे दुर्लक्ष आहे. हा जो भाग आहे हा विकसित होणारा आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नवीन वस्त्या देखील तयार होत आहे. सध्या या भागातील नागरिक घरपट्ट्या, पानपट्ट्या सर्व भरत असताना या नागरिकांना सुविधा मिळत नसल्याने नागरिक नाराज झालेले आहे. या भागातील लोकप्रतिनिधी, आमदार यांनी या भागाकडे लक्ष देणं जरुरीचं झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात रस्ते खराब असून डांबरीकरणाची मागणी नागरिक करत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.